नमस्कार मित्रांनो, एकोणावीस जुलै दोन हजार चोवीस देवळा कृषी उत्प देवळा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आलो आहेत आपण. बघूया आपण कांदा काय भाव गेले, कांद्याचे लिलाव काय झाले. भाऊ कांदे काय भाव गेले? भाऊ कांदे काय भाव गेले?
सत्तावीसशे तीस.
सत्तावीसशे तीस. आजचे भाव बघा तुम्ही, सत्तावीसशे तीस. थोडी लहान मोठी साईज आहे. हे कांदे काय भाव? सत्तावीसशे आठ साठ.
साठ
भाऊ हे काय भाव गेले?
सत्तावीस पंचवीस.
सत्तावीसशे पंच्याऐंशी. बघू शकता मित्रांनो, कांद्याची साईज पण चांगली, सत्तावीसशे साठ. काका काय भाव गेला तुमचा कांदा?
हा, सत्तावीस नव्वद.
हा सत्तावीसशे नव्वद. कुठले तुम्ही?
वासगाव.
कसा बाजारभाव काय वाटतोय आज? कंडिशन कमी वाटतो का?
आज कमी आहे ना.
दादा हे काय भाव गेले तुमचे कांदा? सत्तावीसशे. कुठला माल आहे? मटाणाचा. बघू शकता मित्रांनो, कलर पत्ती सगळं व्यवस्थित आहे, डबल पत्ती माल आहे. हा काय भाव गेला भाऊ?
अठ्ठावीसशे पस्तीस. अठ्ठावीस.
अठ्ठावीसशे पस्तीस. आणि हा पुढचा हा काय भाव गेला?
सत्तावीस ऐंशी.
सत्तावीसशे ऐंशी. सत्तावीसशे ऐंशी. तुमचे दोघे तुमचे आहे का?
हा हा.
बरं बरं. दादा गोल्टे काय भाव गेले? पंचवीसशे पंच्याऐंशी. बघू शकता मित्रांनो, पंचवीसशे पंच्याऐंशी गेलेले गोल्टी. दादा काय भाव गेले हे कांदे? पावती पाहू द्या. सत्तावीसशे सत्तर. मित्रांनो मालाची साईज पण चांगली आहे, माल पण चांगला आहे, त्याला पत्ते वगैरे पण छान आहे. हे काय भाव गेले काका पुढचे?
सव्वीसशे तीस.
सव्वीसशे तीस. या मालाला थोडं पत्तीचा प्रॉब्लेम आहे थोडासा, थोडी कोदळीचं प्रमाण पण दिसतंय. भाऊ हे काय भाव गेले काका?
सत्तावीस पंचवीस.
सत्तावीस पंचवीस. कुठला माल आहे?
लोणीर.
लोणेरचा. काय वाटतं आज बाजारभावाची परिस्थिती काय वाटतं तुम्हाला?
बाजार भाव चांगले आहे
चांगले आहेत का? सरासरी भाव टिकून आहे म्हणजे आठ दिवसापासून.
भाव भाव टिकून येते चांगले चांगले भाव.
हां, बाजारभाव स्थिर झाले.
भाव बाजार भाव ठीक आहे.
हा कोणाचा माल आहे? हे कांदे कोणाचे? हा काय भाव गेला भाऊ?
सांगता नाही ना पुढे.
हा तुमचा आहे का कांदा? काय भाव गेला? सव सव्वीसशे पन्नास. हो हो बघू शकता मित्रांनो, आज सर हा सव्वीसशे पंच्याऐंशी, हा साधारण साडे सव्वीस साडे सत्तावीसची रेंज असं दिसते. भाऊ गोल्टी काय भाव गेली? सव्वीसशे ऐंशी. ही सव्वीस ऐंशी गेली मित्रांनो, पुढची सव्वीसशे पंच्याहत्तर. दादा काय भाव गेला कांदा? हा काय भाव गेला? बघू शकता मित्रांनो, तीन हजार पंधरा रुपये गेला हा माल. माल पण तसाच आहे, गोळा माल आहे. कुठला माल आहे दादा?
दोन येतो
दोन याचा. अजून किती माल आहे बाकी शिल्लक माल?
आहे भरपूर, चाळीस पन्नास रुपये.
चाळीसचे ट्रॉल आहे. दादा गोल्टी काय भाव गेली?
सत्तावीस ऐंशी.
सत्तावीसशे ऐंशी. कुठली गोल्टी?
देवळा.
देवळ्याची. मित्रांनो माल पण तसाच आहे, बघू शकता तुम्ही. नाही नाही गोल्टी पण छान आहे आणि सॉर्टिंग पण चांगली केली आहे त्यांनी, मिक्स गोल्टी नाही त्याच्यामुळे.
अहो मालक.
दादा बियाणं कोणते आहे? घरचंच आहे का? काका नमस्कार, काय भाव गेले कांदे? अठ्ठावीसशे चाळीस. माल पण छान आहे मित्रांनो. काका कुठला देवळ्याचा माल आहे का? माल पण छान आहे. कोणतं बियाणं आहे? घर बेला सीडचं का? क्वालिटी पण आहे त्याच्यामुळे. म्हणून काय भाव गेले गोल्टी?
अठ्ठावीसशे रुपये.
अठ्ठावीसशे. वरंडीचा माल आहे ना? दाखवा पावती, काय अडचण नाही. नमस्कार काका. नमस्कार म्हटलं. काय भाव गेले कांदे? एकतीस पंच्याऐंशी. मित्रांनो आज देवळा मार्केटमध्ये हायेस्ट माल निघाला हा एकतीस पंच्याऐंशी. पावती पावत्या. कुठला माल आहे? बौरचा माल आहे मित्रांनो, बघू शकता. बियाणं कोणते काका? घर घरगुती बियाणं आहे का? किती माल आहे अजून? ओके ओके ठीक आहे चालेल. मित्रांनो आज तुम्ही पाहू शकता आवक आवकेचं पण प्रमाण पण कमी आहे. साधारण दोनशे सव्वा दोनशे ट्रॅक्टर आलेले आज. मित्रांनो बाजारभाव हे जरा स्थिर झाले तुमच्या आठ दिवसापासून. साधारण सत्तावीस साडे सत्तावीसशे ते साडे अठ्ठावीसशे दरम्यान रेंज आहे त्यांची कांद्यांची. आणि गोल्टा जातोय साडे चोवीसशे पासून तर साडे सत्तावीसशेपर्यंत रेंज आहे गोल्ट्याची, बघू शकता. मित्रांनो व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. Thank you.